नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की आपल्या पतीने आपली काळजी करावी, आपल्यावर खूप मनापासून प्रेम करावं, आपल्या न सांगता इच्छा पूर्ण कराव्यात, परंतु असं होत नाही. काही स्त्रियांचे पती न सांगता देखील सर्व इच्छा पूर्ण करतात, परंतु काही स्त्रियांचे पती त्यांचा मान ठेवत नाहीत, सतत अपमान करत असतात. त्या काही सांगायला गेल्या तरी देखील पती ऐकत नाहीत, म्हणजे पूर्णपणे त्या दुर्लक्ष करतात. एखादी स्त्री जेव्हा लग्न करून सासरी येते तेव्हा तिला सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे तिचा पती वाटत असतो. त्यामुळे पतीने आपले म्हणणे ऐकावे, तसेच न सांगता त्याने आपली काळजी करावी असं वाटत असतं. त्याने आपल्याला चार चौघामध्ये इज्जत द्यावी, मान द्यावा, परंतु असं होत नाही. त्यांना पत्नीची कोणतीच कदर नसते. सगळेच पती सारखे नसतात, काही पती चांगले देखील असतात, परंतु काही स्त्रियांना असं वाटत असतं की आपल्या नवऱ्याने देखील आपल्यावर प्रेम करावं. असं वाटत असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर हा व्हिडिओ करण्यासाठी शनिवारी हा उपाय करायचा आहे. शनिवारच्या दिवशी 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपल्या अंगाला स्पर्श करून त्या जर तुम्ही साडी घालत असाल तर त्या साडीच्या पदरामध्ये बांधून ठेवायच्या आहेत. तसेच तुम्ही जे कोणते कपडे घालत असाल त्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत. तुम्ही वर्किंग वुमन असाल तर त्या तुम्ही 2 लवंगा खिशात देखील ठेवू शकता आणि त्या अख्खी रात्र तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी त्या 2 लवंगा आहेत त्या तुम्ही पतीला खायला द्यायच्या आहेत. त्या चहामध्ये टाकून देखील तुम्ही त्या पतीला खायला देऊ शकता. तसेच तुम्ही शिरा बनवू शकता, खीर बनवू शकता, जे कोणते पदार्थ आहेत त्यामधून त्या आपल्या पतीला खायला द्यायचं आहे. हा उपाय तुम्ही एक शनिवार देखील करू शकता. एका शनिवारमध्ये देखील तुम्हाला फरक जाणवेल, परंतु हे तुम्ही कंटिन्यू 4 ते 5 शनिवार देखील करू शकता. यामुळे जास्त चांगला फरक पडेल आणि तुमचे पती तुमच्यावर खूप प्रेम करू लागतील. जर तुमचं म्हणणं ऐकत नसतील, तसेच तुम्हाला टाळत असतील, ऐकत नसतील तरी देखील ते खूप चांगल्या पद्धतीने तुमच्याशी बोलू लागतील, तुमचं ऐकतील, तुमच्यावर प्रेम करतील, म्हणजेच ते तुमची काळजी करायला लागतील. तर हा उपाय तुम्ही नक्की करा, यामुळे तुम्हाला नक्की अनुभव येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.